तुम्हाला घर सोडावे लागणार आहे. ही लढाई गरजवंत गरीब मराठ्यांची आहे. गरीब मराठ्यांच्या जीवावरती हे आंदोलन उभं आहे. तुम्ही जर एक एक दिवस कामं सोडले तर सरकारवरती दबाव निर्माण होणार आहे आणि त्यातून मराठ्यांना न मिळणारं ओबीसीतून आरक्षण मिळणार आहे. तुम्हाला जर आरक्षण काय पुन्हा एकदा बघायचं असलं, आपण आपल्या लेकराला फक्त एक घंटा जवळ घेऊन बसा आणि त्यांना आरक्षणाची किंमत विचारा. ती मुलगा किंवा ती मुलगी तुम्हाला आरक्षणाची किंमत सांगन काय? कारण अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाहीये. आणि हेच मराठ्यांच्याही लक्षात आलं की ही संधी मराठ्यांना आली, मराठ्यांनी ही ओबीसीतून आरक्षणाची लढाई जिंकायची. जसं मराठ्यांच्या लक्षात आलं तसंच ओबीसीच्या नेत्याच्याही लक्षात आलं की मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचं नाही. आरक्षणामुळं आपण श्रीमंत झाले होते, आपल्या पोरांना नोकऱ्या लागल्या. मराठ्यांच्या पोराला जर नोकऱ्या लागल्या तर ओबीसी नेत्याचे आणि मराठ्यांच्या नेत्याचे पॉम्पलेट चिटकाला राहीन कोण? गरीब मराठ्यांचे पोरं जर अधिकारी झाले, यांच्या प्रचाराला कोण? कारण त्यांनी आता लोकसभेला बघितलंय, त्यांच्या प्रचाराला कोणीच नव्हतं, त्यांचे तेच होते. यावेळेस त्यांचे एवढे हाल झालेत प्रचाराला आणि पॉम्पलेट चिटकायला, त्याने आत्याचे पोरं मावशीचे पोरं गोळा करून आणले. मेवना, आता मेवना एकच आहे, दोन दोन चार चार बी नाहीत त्यांना. त्यांची एवढी फजिती झाली, तुम्हाला वाटल्यास व्हिडिओ टाकीतो मी. एक दिवस एक उमेदवारच पॉम्पलेट चिटकीत होता स्वतःच. एवढी हाल त्यांचे मराठ्यांच्या पोरांनी केले. समजून घ्या, आरक्षण मराठ्यांना मिळवून द्यायचंय, ते द्यायला तुम्हाला बाहेर पडावं लागणार आहे. कारण मराठ्यांना त्रास आहे, मराठ्यांच्या लेकराला त्रास आहे. सरकारनं न मागितलेलं 10% आरक्षण आपल्याला दिलंय आणि मराठ्यांचं EWS सुद्धा रद्द केलंय. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र निघायला लागले, त्याचीही व्हॅलिडिटी होत नाही. जाणून बुजून जातीवादी अधिकारी व्हॅलिडिटी होऊ देत नाही. तुमच्या साताऱ्यात जसं आहे तसंच महाराष्ट्रात सुद्धा आहे. पण आम्ही सोडत आणलेत प्रश्न बाकीच्या जिल्ह्याचे. साताऱ्याचा आज कळाला की तुमची व्हॅलिडिटी होत नाही. त्यांनी जर ह्या 8 दिवसात नाही केली ना साताऱ्याच्या दाखल केलेल्या व्हॅलिडिट्या, मग दाखवतो काच कमी ते इथल्या अधिकाऱ्याला.
तुम्ही फक्त सगळे घराच्या बाहेर पडायचं शिका, त्याचं कारण सांगतो. खूप आहेत हे सापडे ते सांग आणि माया माग असे लागले ते सत्ताधारी विरोधक दोघं, परत काही संघटनेचे मराठीचे लोक फोडले, त्यांना पत्रकार परिषद घ्यायला लावतात माझ्या विरोधात. काही समन्वयक फोडलेत, ते समन्वयक पदच कुठून आणलंय, कुणी आणलंय काय माहित. यांच्या दुकानं बंद पडल्यामुळे हे काय मला नीट खाऊन द्यायना आणि मला काय खायला लागत नाही, मला पैसे लागत नाहीत आणि सरकारचं पद बी लागत नाही. आणि मग यांचं दुकान एक वर्ष झालं पुरे बंद आहे. मग हे आता एक एक फुटायला लागलं आणि फुटायचं काम दरेकर करायला लागलाय. ही मावशी ती फोडायचं काम करते. यांना आकली कशा नाही तर बाबा, गोरगरीब लेकरांचं कल्याण होणार आहे, आपलं राजकारण दुसऱ्याच्यात करू. खूप कारण आहेत ना राजकारण करायला, गोरगरिबाच्या लेकराच्या याच्यात कशाला. हे फक्त सांग सापडे देत, फक्त सांग मी करतो, मी करतो, मी खाली मुंडकच करणार आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. मी जर एखाद्याच्या मागं लागलो ना, पाडीन म्हणलो ना मग पाडीतोच मी, इतका विचित्र आहे. कारण मलाही मानणारा किती वर्ग आहे. तुम्ही रॅलीत नका दिसून देऊ, एखाद्या सभेत नका दिसून देऊ. या गोरगरीब माझ्या मराठ्यावर जर दबाव आणला, येऊ नका जाऊ नका म्हणून, ती येत नाहीत बिचारे, गरीब आहेत, जात नाहीत, कारण यांची चलती आहे. त्याच्यामुळं मराठी एखादीच गोरगरीब दबत येत. हे मला गरिबांपासून किंवा गरीबाला कार्यक्रमाला येण्यापासून रोखतील, पण मी मराठ्यांच्या मनामनात बसलोय, ते कसं काढणार? मी ज्याला पाडा म्हणन मराठे घरीच बसणार, पण मतदानाच्या दिवशी त्याला पाडणार म्हणजे पाडणार. या सातारा नगरीतून जाहीर सांगतो मी, तुम्ही आमच्या सभेला येण्यासाठी जर दबाव आणला, गोरगरिबाला रॅलीला येण्यासाठी आणला, आणि मी जर एकदा नाव घेऊन सांगितलं याला पाडा, तो पडलाच म्हणून समजा, नाही पडला ना तर नाव बदलून ठेवेल मी. कारण गोरगरीब मराठ्याला त्याचं लेकरू डोळ्यासमोर दिसतंय. कोणाला वाटत नाही आपलं लेकरू मोठं व्हावं? कोणत्या शेतकऱ्यांना वाटत नाही माझं लेकरू अधिकारी होऊ नये?
प्रत्येकाला वाटतंय. तुम्हाला याच्या बरोबर आणखीन एक त्रास सांगतो. आपले मराठ्यांचे असणारे अधिकारी कोणत्या क्षेत्रातले असू द्या, जाणून बुजून त्यांना त्रास देणार, जाणून बुजून त्रास देणार. मग क्षेत्र कोणतं बी असू द्या, तुम्ही शिक्षण क्षेत्र असू द्या, महसूल क्षेत्र असू द्या, पोलिसात असू द्या, आणखी नोकऱ्या कशा कशा आहेत, रेल्वेत असू द्या, डॉक्टर सरकारी दवाखान्यातले असू द्या, वकील असू द्या, यांना काय म्हणते ते माहिती आहे का? जर काम नाही केलं का, मा काम कर नाही, ते जर बसत नसलं, ते जर म्हणलं नाही तू मराठ्याचा आहे म्हणून करीत नाही का आमचं, बघा याच्यात मराठ्याचा काय संबंध आहे? डायरेक्ट जातीवर येणार. तुम्हाला एक काम सांगतो, मी बी तेच करतोय आणि तुम्ही पण तेच करायचं. इथून पुढं मराठ्याच्या अधिकाऱ्याला त्रास दिला की त्या अधिकाऱ्यांच्या बाजूने मराठ्यांनी उभं राहायचं. इथून पुढं त्यांच्या काय बापाची पेंड आहे का? कोणी येतं कसलं येतं दहशत आहे. आपल्या अधिकारीने आपले चांगले घराणे जर संपले आपल्याला कोणीच करणार नाही. त्यांच्या पाठीशी उभा राहा, कारण ते त्यांच्या पाठीशी उभा राहतात म्हणून त्यांचं काय होत नाही. आपण नुसते बघायचे भूमिका घेतो, मजा नुसते मजा बघतो. होती का बढती आपली? आपल्या अधिकाऱ्यांच्या बढत्या झालेल्या कवा बघितल्या का? कवा त्याच खुर्चीवर आपला अधिकारी, त्याच्या मागून येते दुसरे पुढं बी जाते, हे तिथंच आहे. आरक्षणच नाही ना. तुम्हाला कळत आहे का मी काय म्हणतोय? आपले अधिकारी बसले त्याच जागेवर आहेत. आपले शिक्षक सुद्धा काही बघा, त्यांना आणखीन पगारच नाही. कारखान्यात ज्यांनी ज्यांनी आपले मराठ्यांचे लोक लावले त्याला आणखीन पगार नाही, ते परमनंटच झालं नाही, ते मथर झालं आणि त्याचा पोरग सुद्धा मथर झालं बिगर लग्नाचंच, तरी पगार नाही. मराठ्यांना आरक्षण नसल्यामुळं प्रत्येक जागेवर मराठ्यांची गळचेपी केली जाते, त्यांना त्रास दिला जातो. तीच परिस्थिती आत्ता आहे. आता आरक्षण आपण टप्प्यात आणलंय. तुमच्याकडे न निघणारं सातारा जिल्ह्यात सुद्धा भरपूर नोंदी निघाल्या. हे मराठ्यांच्या एकजुटीचं यश आहे. तुम्ही जर एकत्र पुन्हा नाही आले तर यांना सापडती सांग. थोडे तुम्ही कमी आले हे डायरेक्ट सुरू करतात. एक अर्ध जण आहे ते लय नाही तर जातीवादी असणारे, अत्यंत मराठ्यांचा द्वेष असणारे लगेच लिहायला चालू करतात, नाही तर मग बोलायला चालू करते. त्याच्याकडे दोन काम आहेत, एक अर्ध एक दोघ जणच आहेत ते. आमच्यातून एखादा फुटला की त्याने नेऊन बसलाच, लगेच बाईट सुरू त्याची. त्याचं ध्येनच तेवढं आहे, 11 महिने त्याला दुसरं काहीच काम करीत नाही ते.
नाही नाही, दुसरंच नाव आहे काय तर त्याचं. कोणाचं नाव नका घेऊ. ज्याचं घ्यायचं तेव्हा घेईन त्याला म्हणा दिवस बदलत असते. ज्या टायमाला दिवस बदलते ना त्या टायमाला मराठे बी काय असते तुला दाखवू. हा, आज देवेंद्र फडणवीसने सांगितलं असेल तुला असं मन म्हणून, पण देवेंद्र फडणवीसला बी त्याच्या संग आता एक दस्ती नाही, दोन दोन तीन तीन दस्त्या रुमाल आहेत खिशात घाम पुसायला. कारण मनोज जरांगेला खेटायचं आणि ही लढाई गोरगरिबाची, पाणीच पाहिजे तेव्हाच गप बसल, त्याशिवाय गप नाही बसणार. त्यांनी काय केलं, उलशी काय झालं लगेच हिनवायचं मराठ्यांना, मराठी येत नाहीत, आता आंदोलन गुंडाळायचं मागं दिसतंय, आंदोलन संपलं. अरे मी शेतकऱ्याचं पोरग आहे, मी आत्ता पण बांधावर बसून भाकर खातो. आत्ता पण मला लोक असले काय नसले काय, मी विडा काय उचललाय मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यायचं. 100 लोक असले तरी मी सभा घेणार, रॅली घेणार, आणि 10 लाख असले तरी घेणार, आणि कुणीच नसलं तरी मी एकटा लढणार. कारण माझ्याजवळ शक्ती आहे, एक माझ्याजवळ हत्यार आहे, आमरण उपोषण, याच्यावर सगळ्याला आड उभं पाडतो मी. मी लढणारच आहे ना तरी पण. तू कमून स्वप्न बघतो उगाच उगा बंदच झालं चालूच झालं, आता काही खरंच नाही राहिलं. तुला कोणी सांगितलं खरं राहिलं की नाही आमचं? काही कामात असते मराठी, असं जोडायला नाही जमत का? काही पुरा आलं संकट आला म्हणून नसताना आले असं जमत नाही का सांगायला? वेगळंच सांगशील. अरे किती खाणार सरकारचं, किती बोलणार, त्यांनी मराठी हटणार नाहीत. मी तर कवाच नाही. आता मला सांगा, मी सलाईन काढली परवा आणि आता लावलाय कमराला बेल्ट, बेल्ट लावून लढतोय म्हणल्यावर मी हटन का? त्याला एवढी अक्कल पाहिजे. काय लिहिल आणि काय बोलल त्याचा नियमच नाही. मला तुम्हाला फक्त या साताऱ्याच्या राजधानीतून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगायचंय, तुम्ही नाही आले की यांना सांज सापडते. हे मराठ्यांना हिनवायला अपमानास्पद बोलायला चालू करते. तुमचं एक दिवस काम बंद झाल्यानं काही वाटोळं नाही होणार. शेतकरी मराठ्यांपासून नोकरदार मराठा, व्यावसायिक मराठे सगळे बाहेर पडत जा आणि उगाच बिल्डिंग डुकून बघू नका. त्या शायनिंग मध्ये जगायचे दिवस नाहीत आता. लेकरं मोठे करावे लागणार नाही तर वरच्या ताळावर बसला का लेकरा सकट कायम वरच्या ताळावरच राशीन सुशिक्षित बेकार म्हणून. खालच्या ताळावर यायचं शिका आणि खालच्या ताळावर रस्त्यावर यायचं शिका. तेव्हा आपल्या लेकराच्या अंगावरती आयुष दर्जाची वर्दी दिसणार आहे, तर तुमची शान वाढणार आहे. घरात बसून काय नाही होणार. सगळे मराठे घराच्या बाहेर पडत जा. एक दिवस तुमचा रिक्षा आणता रिक्षा बंद करा, तुमचा ट्रॅक्टर.